कुठं आलो आपण? आली आई, आली आई असेल इथंच. काल नको नको, हळूच जाऊ आपण. आई असेल इथं बाहेर. सई खुश झाली इकडे बघ. कुठं आली? हा, कुठं आली तू? हा, कोणाकडे आली?
बस.
हो.
येऊ नको.
एवढे लोक सकाळी तिथं 6ला आलो, आता कुठलं जेवण करायचं?
येऊ नको अजिबात. काय हसते या? ओ ग.
चालतंय.
चल या. या या ये बोत्रे या, तिथनं जाऊ.
परत फोन करतो.
चल या शमड्या, चल आयो.
कोण कोण आहे सई? कोणापाशी आली सई तू?
हे उघडा की तर.
कशाला?
आय पची, ओय पची करते मी. बघ की नकटो कसं हस नाही.
जे जीप कुठं आहे?
अयो कर बाय का यो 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 अयो अयो नाही बाळा,
अयो.
ओ का का
हो, कोण आहे इकडे बघ सई.
वाय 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 नाही.
नाही बायला माझ्या नाही नाही चिमण्याला बस.
हाय.
अरे, काय बाय चिमण्याला एवढं बा कोणी मारलं नाही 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 नाकाला काय लागली या?
काय लागली काय?
औषध बाव आहे, हात लावून हो हो कर बा.
हो.
बरं, नाही नाही अयो अयो. किती वाजता निघालं ती नाण्यांनी बाय आणायला चाला.
गाडी काय 6 वाजता. हा.
किती वाजले ते आता?
कुठं आली?
कुठं आली सांग की. कुठं आली?
आप्पापाशी, आप्पाकडे आली. आली ना?
हं?
ए, बस शिकायचं नाही.
हा?
बस ते बस.
बाईचा फोटो काढते.
कुठं आली?
बघते निरकून.
बघते नवीन.
हं. ये बाई.
बाय.
हा, मोठे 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 येते. तिथल्या चिचा खाती होतो तो आहे का नाही?
तिचा किती ती वाघशी होती.
तेव्हा माहिती का चिचा?
तिला बघ.
आता हसली. लय खाल्ल्या माझ्या बाईनं.
चिच आंबाट चिच.
आंबाट म्हणायची, आंबाट खावाळ.
आंबाट खाते का?
नकोचीच आंबाट अशी करायची, खाल्ल्याशिवाय तर राहायची नाही. आंबाट खाती होय? अयो खाती.
आंबाट नाही खायचं.
खाती म्हणती या. आता पिकले ते उलट.
हा.
आता पिक हो गाभाळले ते आता.
गाबाळ असते.
काय आलं कोणी म्हणजे थोडस दिवस कस तरी पाणी वाटतं.
बसली तशी बरेच वेळ म्हणून.
बघ दाबून थोडस नका बघायची ती घे मग. हो पिकले ते.
चल देव बाप्पा करे. तू कशी देव बाप्पा करायची बघू.
जाड बघून बघ की, जाड दाबून नका.
चल देव बाप्पा कशी करते दाखव मला.
देव बाप्पा कर आता, आईचा झाला देव बाप्पा.
चल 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 आतमध्ये. देव बाप्पा करायला राहिलं दाखव. हा कशी करते बघू, दाखव मला.
करते देव बाप्पा.
आलं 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 आलं.
मग एक बारा चल चल. देव बाप्पा कशी करते? हळदी कुंकू कशी व्हायची, कशी व्हायची दाखव बरं मला.
आलं.
तो होय का?
ओ नाही नाही
तुला लावते होय. देवा लावायच ती.
नाही.
हा देवाला.
हिथं हिथं हिथंच कर, हिथंच. बस बस बस. हा, पाया पड, पाया पड.
पाया पड.
देवाला बस आहे. हा, बस बस. तर मला मला बस झालंय. मला कशी लावते बघ, मग ते केली बाई. बाज.
दमा दमा.
नाही द्यायची.
अरे काय ते चुकत खाण्याची.
<laughs> तिच.
अयो अयो, तू कशी खाती?
आधी बापाची पाया पड, मग द्यायची. कशी पाया पड?
अरे माझी बाळाला बाळाला माझ्या. अयो.
माझ्या कश पाया पडते?
आईच्या.
तिला सवय लागली, वळण लागली तिला.
माझी सवय तर लय लागली.
चिमला माती.
पड कपडे दे मला.
हा.
त्या घालवतो.
आप्पाला पा दिल नाही तो.
त्या घालव.
बाजीला नाही बाईनं मला.
कपाळाचं कपाळाचं.
आप्पाला पादी.
कपाळाला तोंड पोचना.
अगं तुझं घेऊ दे की.
हा.
तुझं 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 तोंडाचं.
आप्पाला पादी, आप्पाला लवकर.
नाही.
लय शहाणी.
दे लवकर.
आणि तो तो खाता का?
अयो.
खाता का बाया? चांगलं याड दिसतोय की हातात नाहीच का मग व
खातंय का? हा.
हा? हात माग वरती ते जातं.
ती एकदा चटक लागली ना पोरीला मग लय. बाळा इथं बस ना ती काय.
नाही, हे धर बाळा. आणि दी दे बाळा मला बी.
चेंज करते बाळा ही धर. त्याचं बी.
बघू हो, ती तसलं तर बघ की फाटशे
हिथनं नेलेला गणेश वेल नाही होत नेलता, तिकडे लावला की.
त्यांना लावला ना.
हा.
आता खाली चांगलं सगळं.
ते त्याचं गोल गोल बी बघ की कसं फुटते फाटशे. ते लाल गुलाबीचं बी बघ.
हा.
हो, आहे का?
हात लावूस तरी होत.
हो, गोल नुसतं ती गोल आहे का ती बघ की कसं कर. तिला बारक्याला आहे मोठं झाड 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 की झाड.
ते जरा निबार घ्या की. हित आहे हो का?
हा, ते किती खाली बघ. हा, किती
हो, इथं इथं.
हा, ही ना. हा.
आहे का? लगेच असं ती असं आळ्या होती.
आळीच होती तयार ते.
हो, आहे तयार होते चार पाच आहे. हे या, कलटी हाणली, कलटी हाणली.
सेम गुलाबावानी दिसते हिचा.
हो, गुलाब लय यार, आता तुम्ही कमी तर राहिली की थोडं मग कालवण केलं हा, फुलं लय भारी लागते.
कढीपत्ता नाही आला का मग?
नाही चांगलं येणार तिथे.
शेळ्यांची जाळी. आलेक टोम्या, चल इकडे या. गप. चल चल इकडे.
उन्हात लय कडकते, मला बरं वाटत नाही का? या तिकडे.
ओ.
शिवसदन.
काय तर म्हणते त्याला ते. पक्कन पक प्राजक्ता.
हा.